नमस्कार, जनादेश दोन हजार एकोणीस या कार्यक्रमात मी शिशिर शेलार आपलं स्वागत करतो. निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात आज देशभरात तेरा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेश यामधील एकशे सतरा जागांसाठी मतदान झालं. देशभरात सायंकाळी पाच वाजेपर्यंत एकसष्ट टक्के मतदान तर राज्यात चौदा जागांसाठी सत्तावन्न टक्के मतदान झालं. हे मतदान सर्वसाधारणपणे शांततेत पार पडलं असून काही ठिकाणी ईव्हीएम यंत्र बंद पडल्याच्या तक्रारी होत्या. मात्र तरीही उत्साही मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावल्याचं पाहायला मिळालं. पाहुयात आज दिवसभरातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात तेरा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशात एकशे सतरा जागांसाठी शांततेत मतदान. राज्यात संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सत्तावन्न टक्के मतदानाची नोंद. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शहा, अजित पवार, प्रकाश जावडेकर, नारायण राणे यांनी बजावला मतदानाचा हक्क. राहुल गांधी, अमित शाह, मुलायमसिंग यादव, सुप्रिया सुळे, उदयनराजे भोसले, नरेंद्र पाटील, सुभाष झांबड, गिरीश बापट यांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद. मूलभूत सेवा सुविधांपासून वंचित असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात असलेल्या रिटेवाडी गावातल्या मतदारांचा तसंच औरंगाबाद जिल्ह्यातल्या कविटखेडा गावचा मतदानावर बहिष्कार. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात तिसगाव इथल्या शंभर वर्ष वयाच्या महिलेनं तर औरंगाबाद जिल्ह्यात नवरदेवानं बजावला मतदानाचा हक्क. अंतराळातील भारताची संरक्षण क्षमता दाखवण्यामध्ये आधीची सरकारं अपयशी ठरल्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ओदिशातल्या सभेत आरोप. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातल्या कायद्यात बदल करणार तसंच शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी वेगळा कृषी अर्थसंकल्प मांडणार, राहुल गांधी यांचं राजस्थानातल्या प्रचारसभेत आश्वासन. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट यंत्रात दोष असल्याचं सांगत या विरोधात विरोधी पक्ष सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची विरोधी पक्षांची मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत माहिती. राफेल प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांना सर्वोच्च न्यायालयानं बजावली अवमान नोटीस. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी जनतेप्रती असलेली आपली विश्वासार्हता गमावत चालले आहेत, केंद्रीय मंत्री अरुण जेटली यांनी ट्विटरच्या माध्यमातून केली टीका.
आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल काँग्रेसचे नवज्योत सिंह सिद्धू यांच्यावर बहात्तर तास निवडणूक प्रचार करण्यावर निवडणूक आयोगाची बंदी. भाजपाच्या भोपाळ लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवार प्रज्ञासिंग ठाकूर यांना निवडणूक आयोगानं सलग दुसऱ्यांदा बजावली कारणे दाखवा नोटीस. अभिनेते सनी देओल यांचा दिल्लीत भाजपा मुख्यालयात केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन आणि पियुष गोयल यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश. आणि माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर याला पूर्व दिल्लीतून भाजपाची उमेदवारी, तर ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता मुष्टियोद्धा विजेंदर सिंग याला दक्षिण दिल्ली मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी जाहीर.
निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यापर्यंत राज्यातल्या एकतीस मतदारसंघांमधलं मतदान पूर्ण झालंय. याआधी आपण विदर्भ आणि मराठवाड्यातील राजकीय चित्र, तिथल्या लढती आणि समस्या याबाबत जाणकारांनी चर्चा केली होती. आज पश्चिम महाराष्ट्रातील स्थिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी दैनिक लोकमतच्या पुणे आवृत्तीचे सहसंपादक सुकृत करंदीकर आपल्याशी थेट जोडले गेले आहेत. सुकृतजी नमस्कार, जनादेशमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळेला पश्चिम महाराष्ट्र चित्र आपण बघितलं तर एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचा गड हा मानला जायचा, परंतु यावेळेला मोठ्या प्रकारची उलथापालथ आपण इकडे बघितली आहे.
नमस्कार.
काय कारण या पाठीमागचं आपलं दिसतंय?
अगदी बरोबर आहे तुमचा प्रश्न. दोन दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा जर आपण संदर्भ घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे चार खासदार निवडून आलेले होते ते चारही खासदार पश्चिम महाराष्ट्रामधले होते. त्याच्यामध्ये बारामती, माढा, हातकणंग सॉरी कोल्हापूर आणि माढा असे तीन मतदारसंघ राष्ट्रवादीने जिंकलेले होते. यावेळेला असं दिसतंय की चा या सर्व ठिकाणी
हम्म
चुरस आहे. त्याच्यामध्ये बारामती मतदारसंघामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांपासून चंद्रकांत पाटील त्यांचे जे महसूल मंत्री आहेत या सगळ्यांनी तिथं ताकद लावलेली होती आणि सुप्रिया सुळेंचा पराभव करण्यासाठी त्यांनी फार मोठ्या प्रमाणात शक्ती तिथं कामी लावली. तसंच चित्र दिसून आलं माढ्यामध्ये.
हम्म
माढ्यामध्ये सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत दोन्ही बाजूने उमेदवार निश्चित नव्हते, पण नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर दोन्ही बाजूने उमेदवार समोर आले. पण ती निवडणूक प्रामुख्याने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातल्या वर्चस्वाची लढाई म्हणून आपल्याला त्याकडे पाहावं लागतं. त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये असं दिसतं की स्थानिक पातळीवरती
हम्म बोल.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामधली लढाई तिथं आपल्याला पाहायला मिळते.
अगदी
साताऱ्यामध्ये उदयनराजे छत्रपती यांच्या विरोधामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणात ताकद लावली. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने मोठं आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आजची जर मतदानाची आकडेवारी आपण पाहिली तर त्याच्यामध्ये असं दिसतंय की बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना जितकं आव्हान मिळेल असं वाटलं होतं तसं मतदानाच्या आकडेवरून तसं काही दिसत नाही आहे.
अगदी त्या प्रश्नाकडे आपण येऊ नक्कीच येऊया, पण त्यापूर्वी अजून प्रश्न विचारायचा आहे सुकृतजी, तो म्हणजे असा की काँग्रेसची स्थिती बघितली, पुण्यामध्ये आपण बघितलं, आपण सांगलीमध्ये बघितलं, यावेळी उमेदवार त्यांना थोडीशी दमछाक झाली पुण्यामध्ये आणि सांगलीमध्ये शेवटी त्यांना जागा सोडावी लागली.
कोल्हापुरामध्ये मात्र
काँग्रेसचं या पाठीमागचं काय कारण आहे की इतका कठीण प्रसंग आलाय?
निश्चितच काँग्रेसमध्ये असं यापूर्वी कधीही घडलेलं नव्हतं की काँग्रेसचा पुण्याचा उमेदवार कोण असावा हे ठरवण्यासाठी पृथ्वीराज चव्हाण, विश्वजित कदम असे पुण्याबाहेरचे मंडळी येऊन पुण्याचा निर्णय घेत आहेत, अशी स्थिती काँग्रेसच्या बाबतीमध्ये यापूर्वी कधीही घडलेली नव्हती. पुण्यामधले लोक यापूर्वी काँग्रेसचे जे कोणी स्थानिक पदाधिकारी, लोकप्रतिनिधी होते ते सक्षम असल्यामुळं पुण्यातला निवडणुकीचा उमेदवार कोण असेल हे फार पूर्वीपासून ठरून जायचं. पण यावेळेला कदाचित पहिल्यांदा असं घडलं की पुण्यातला उमेदवार कोण हे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना निश्चित करता आलं नाही. त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरचा घ्यायचा का निष्ठावंत घ्यायचा याच्यामध्ये वाद झाले आणि त्याच्यामुळे त्यांना उमेदवार ठरवण्यामध्ये खूप वेळ गेला आणि त्याचा परिणाम प्रचारावरती झाला. आज सुद्धा आपल्याला मतदानामध्ये जर पाहिलं तर दिसून येतं की ग्राउंड लेवलवरती काँग्रेसचे कार्यकर्ते फारसे दिसून आले नाहीत. तुलनेने भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि त्यांच्या मित्रपक्षांचे कार्यकर्ते शहरामध्ये कार्यक्षम असल्याचं पाहायला मिळालं.
म्हाड्याचा आपण जर विषय घेतला इकडे तर अनेक चर्चा रंगल्या होत्या, पण म्हाड्यातून शरद पवारांनी माघार घेण्याचं नेमकं कारण आपल्याला काय दिसतंय?
माढ्यातून शरद पवारांनी माघार घेतली असं म्हणणं थोडंसं मला वाटतं अतिशयोक्तीचं होईल, कारण पवारांनी माघार घेतली असं म्हणायला तसं त्यांचा जो इतिहास पाहिला तर तसं आपल्याला म्हणता येणार नाही. चौदा इलेक्शन लढवलेला माणूस माघार घेतो हे थोडंसं अतिशयोक्तीचं होईल, पण हा संभ्रम निर्माण झाला होता तो त्यांच्याच वक्तव्यामुळे झाला होता हेही आपल्याला नक्की सांगता येईल. कारण पवारसाहेबांनी स्वतः मी उमेदवार असेन माढ्यामधला असं स्वतः जाहीर केलेलं होतं आणि त्याच्यानंतर ते वक्तव्य त्यांना मागं घ्यायला लागलं आणि त्यामुळं पवारांनी माघार घेतली असा प्रचार सगळीकडे झाला. वास्तविकपणे एकाच घरातले किती उमेदवार द्यायचे असा प्रश्न पुढे आल्यानंतर त्यांनी ती आपली उमेदवारी माघारी घेतली होती. आणि दुसरं कारण असं होतं की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला माढ्यामध्ये सक्षम उमेदवार मिळत नव्हता आणि त्याच्यामुळे ती सक्षम उमेदवार नसल्यामुळे ती जागा आपली जाते की काय या भीतीमधून पवारांनी ते कॉमेंट केलेली होती. पण सरते शेवटी संजय शिंदे हे त्यांच्या गवसले आणि त्यातून त्यांना उमेदवारी निश्चित झाली आणि त्याच्यामुळं शरद पवारांनी तिथून निवडणुकीसाठी अर्ज भरलेला नाही.
अगदी आपण आपण जर बारामतीकडे वळलो तर बारामती मागच्या वेळेला आपण बघितलं सुप्रिया सुळेंना एक मोठं आव्हान दिलं होतं जानकरांनी मागच्या वेळेला. यावेळेला भाजपाचं तिकीट त्यांच्यासमोर होतं, भाजपाचं चिन्ह त्यांच्यासमोर होतं. मुळात कशा प्रकारचं चित्र आपण इकडे बघताय?
सुप्रिया सुळेंना गेल्या वेळेचं जो दोन हजार चौदाचं मताधिक्य होतं ते अनपेक्षितरित्या अत्यंत कमी झालेलं होतं, ही ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यावेळेला असंही पाहायला मिळालेलं होतं की अनेक मतदार मतदान केंद्रावरती गेल्यानंतर कमळाचं बटन नाही म्हणून परत गेले होते आणि त्यामुळे त्यावेळेला असं वातावरण होतं की कदाचित महादेव जानकर जर भाजपाकडून उभे राहिले असते कमळ चिन्ह घेऊन तर ते दोन हजार चौदामध्ये कदाचित विजयी झाले असते.
परंतु यावेळेला त्याच्या तो जो धडा होता त्याच्यातून सुप्रिया सुळेंनी अत्यंत सावध होत दोन हजार चौदापासून त्यांनी बारामती मतदारसंघामध्ये इतका मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवला की कदाचित हे वाक्य अतिशयोक्तीचं ठरेल, पण पुणे जिल्ह्यामध्ये किंबहुना पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुप्रिया सुळे यांच्या इतका संपर्क असणारा दुसरा खासदार गेल्या पाच वर्षामध्ये अभावाने आढळेल. त्यांनी प्रत्येक गावामध्ये वाड्या वस्त्यांवरती गेल्या, त्या त्यांनी सातत्याने संपर्क ठेवला आणि त्या
अगदी अगदी
पक्षाचे उमेदवार आहेत त्या स्थितीने नव्हते आहेत.
तुलनेमध्ये आत्ता जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत
म्हणजे दौंडमधले जरी त्यांचं राजकीय बॅकग्राऊंड असली तरी प्रत्यक्षामध्ये सुप्रिया सुळेंच्या तुलनेमध्ये त्यांचा संपर्क कमी होता. त्यामुळं मला वाटतं की दोन हजार चौदा सारखी परिस्थिती आता नक्कीच नाही आहे. आता कांचन कुल या भाजपचे उमेदवार जे आहेत त्यांनी सुळे यांना आव्हान देण्याचा प्रयत्न नक्की केलाय, पण ते कितपत यशस्वी होतील हे आपल्याला तेवीस तारखेलाच कळेल. परंतु संपर्क, जनसंपर्क आणि लोकांमध्ये पोहोचण्यापर्यंत जोपर्यंत विषय आहे त्याच्यामध्ये सुळे कुठेही कमी पडलेत असं आपल्याला दिसत नाही.
अगदी आपण कोल्हापूर हातकणंगलेकडे वळूयात. ज्या प्रकारे आपण बघितलं की एकेकाळी स्वाभिमानी जो पक्ष आहे तो साखर सम्राटांविरोधात आवाज उठवणारा पक्ष अशी त्याची ख्याती होती, अशी ओळख आहे. पण यावेळेला मात्र त्यांच्यासोबतच स्वाभिमानी आज निवडणूक रिंगणात आलेली आहे. कशा प्रकारचा परिणाम दिसतो यामुळे आपल्याला?
हाच प्रश्न खरं तर स्वाभिमानीच्या अनेक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सुद्धा आहे. ज्या साखर सम्राटांच्या विरोधामध्ये आपण इतकी वर्ष लढा दिला त्यांच्याच बरोबर आपल्याला जायला लागतंय आणि त्यांच्या त्यांना बरोबर बसून आपल्याला निवडणूक लढवावी लागते हे स्वाभिमानी संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांना मान्य नव्हतं. परंतु राजू शेट्टी यांची कारकीर्द जर आपण पाहिली तर सातत्याने त्यांचे राजकीय निर्णय हे आपल्याला थोडेसे कुचकळत टाकणारे दिसतील. दोन हजार चार मध्ये त्यांनी शरद जोशींची जेव्हा साथ सोडली त्यावेळेस त्यांनी असा आरोप केला होता की शरद जोशी
केला होता की शरद जोशींनी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या जातीयवादी पक्षांबरोबर युती केल्यामुळं मी त्यांच्याबरोबर राहू शकत नाही आणि तसं म्हणणारे शेट्टी पुन्हा दोन हजार चौदामध्ये स्वतःहून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेबरोबर गेले आणि त्यावेळेला ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना अत्यंत वाईट शब्दामध्ये त्यांनी त्यांची संभावना केलेली होती. म्हणजे साखर कारखानदार असतील, दूध दूध डेऱ्या चालवणारे असतील, सहकार सहकारी क्षेत्रातले काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते असतील, यांच्याविरोधात सातत्याने आवाज उठवणारे शेट्टी दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा त्यांच्याबरोबरच गेलेले दिसले. परंतु शेतकऱ्यांमध्ये एक त्यांच्याबद्दलची प्रतिमा अशी आहे की हा शेतकऱ्यांसाठी लढणारा नेता आहे, प्रामाणिक नेता आहे. म्हणूनच दोन हजार चार सालची त्यांची जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, त्याच्यानंतरची आमदारकीची निवडणूक असेल किंवा त्याच्यानंतर त्यांनी दोन वेळा जिंकलेली खासदारकीची निवडणूक असेल, शेतकऱ्यांचा विश्वास त्यांच्यावरचा कधी कमी झाला असं दिसत नाही. त्याच्यामुळं शेट्टी यावेळेला जरी कारखानदारांच्या बरोबर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांबरोबर गेलेले असले तरी शेतकऱ्यांच्या मनामधली त्यांची जी प्रामाणिक लढाऊ नेता ही जी प्रतिमा आहे त्याला फारसा तडा गेला असं म्हणता येणार नाही.
अगदी अगदी सुखजी, मला एक प्रश्न यामध्ये मला विचारायचा आहे.
परंतु जातीय प्रचार हा त्यांच्या विरोधात नेहमीच झालेला आहे. शेट
अगदी अगदी मला तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणजे असा की यावेळेला आपण अनेक उलथापालथ पश्चिम महाराष्ट्रात बघितल्या, पण युतीला यातून काय मिळालं किंवा काय गमावू शकते युती? कारण का या आपण बघितलं, आपण याआधी आपण बघितलं की कशा प्रकारे दोन्ही युतीमध्ये प्रमुख पक्ष असतील शिवसेना भाजपा एकमेकांच्या विरोधात होतात, नंतर दोन्ही एकत्र आले. सध्या त्यांची स्थिती पश्चिम महाराष्ट्रात कशा प्रकारे आहे?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये मला वाटतं युतीला गमावण्यासारखं यावेळेला फारसं नाही आहे, झाला तर त्यांचा फायदाच होणार आहे. खास करून माढा आणि कोल्हापूरची जागा ही युतीकडे आली तर आश्चर्य वाटायला नको. पुण्याची जागा देखील भारतीय जनता पक्ष राखेल असं आजचं चित्र आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा आणि शिवसेनेचा झाला तर फायदाच होईल, गमावण्यासारखं काही त्यांच्याकडे फारसं नाही आहे.
धन्यवाद सुकृत या एकूण संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघितलं सुकृत करंदेकर आपल्यासोबत जोडले होते पुण्यावरून. एकूणच सध्याच्या पश्चिम महाराष्ट्राच्या स्थितीबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं. इतिहासकालीन ठाण्याला श्रीनगर आणि श्रीस्थानक अशी ही नावं होती. तलावाचं शहर म्हणून ठाणे प्रसिद्ध आहे. नवी मुंबई, ठाणे आणि मीरा भाईंदर मिळून ठाणे लोकसभा मतदारसंघ बनलाय. ब्रिटिशांच्या काळात मुंबईहून ठाण्याला पहिली रेल्वे धावली. या मतदारसंघाचा आढावा आपण घेऊयात.
शिलाहारांच्या काळात वसलेलं श्रीस्थानक अशी ठाण्याची ओळख असून ब्रिटिश काळात मुंबई ते ठाणे अशी पहिली रेल्वे सेवा सुरू झाली. तलावांचं शहर म्हणून ठाण्याची ओळख आहे. मुंबईच्या वेशीवर असणाऱ्या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या तीन महानगरपालिकांचा मिळून ठाणे लोकसभा मतदारसंघ बनला आहे. मुंबईच्या वेशीवर असणाऱ्या या मतदारसंघात प्रचंड प्रमाणात झालेलं नागरीकरण हे इथलं खास वैशिष्ट्य आहे. बेलापूर, ऐरोली, कोपरी पाचपाखाडी, ठाणे शहर, ओवळा माजिवडा आणि मीरा भाईंदर या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश या लोकसभा मतदारसंघात होतो. यापैकी तीन ठिकाणी भाजपा तर दोन ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. एका मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार निवडून आला आहे. ठाणे महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात, मीरा भाईंदर महानगरपालिका भाजपाच्या तर नवी मुंबई महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व आहे. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेत पूर्वी असणारा ठाणे लोकसभा मतदारसंघाचा आकार कमी झाला असला तरी राज्यात सर्वात जास्त म्हणजे तेवीस लाखांहून अधिक मतदार असणारा हा मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ मध्ये इथून राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजीव नाईक यांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव करत ही जागा पटकावली. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेच्या राजन विचारे यांनी त्यांचा पराभव केला. वाढत्या शहरीकरणाबरोबर पडणारा नागरी सोयी सुविधांवरचा ताण, वाहतुकीची प्रचंड कोंडी, पर्यायी साधनांचा अभाव, घनकचरा व्यवस्थापन, पिण्याचं पाणी या मूलभूत सोयी सुविधांसाठी अद्यापही इथल्या नागरिकांना झगडावं लागतं. धोकादायक इमारतींचा रखडलेला पुनर्विकास, क्लस्टर योजनेची न झालेली अंमलबजावणी, गावठाण विस्तारासोबतच सीआरझेडमुळे रखडलेले प्रकल्प हे इथले चर्चेचे प्रमुख मुद्दे आहेत. याशिवाय रेल्वे वाहतुकीवर असणारा ताण आणि गर्दी यामुळे प्रवाशांचा जीव अक्षरशः मेटाकुटीला येत आहे. यावेळी शिवसेनेनं राजन विचारे यांनाच पुन्हा या मतदारसंघातून उमेदवारी दिली असून राष्ट्रवादी काँग्रेसनं आपला उमेदवार बदलून आनंद परांजपे यांना मैदानात उतरवलं आहे. ठाणे आणि मीरा भाईंदरमध्ये असलेला सेना भाजपामधला सत्ता संघर्ष तसंच काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये असलेला बेबनाव किती कमी होतो यावर इथलं विजयाचं चित्र अवलंबून आहे.
तर ठाण्यामध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीत विजयी झालेल्या राजन विचारे यांनाच शिवसेनेनं पुन्हा उमेदवारी दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसनं आपला उमेदवार बदलून आनंद परांजपे यांना मैदानात उतरवलंय. पाहूयात त्यांचे दावे प्रतिदावे.
गेल्या पाच वर्षामध्ये केंद्राच्या विविध योजना असतील, राज्याच्या विविध योजना असेल, महापालिकेच्या माध्यमातून या तिन्ही शहराचा विकास करण्याचं काम आपण साधलेलं आहे. माझ्या मतदारसंघातला सर्वात मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे कळवा ऐरोली एलिव्हेटेड हा जो या प्रोजेक्टची दोन स्टेशन एलिव्हेटेड आहेत. मेट्रोसुद्धा ठाण्यामध्ये येते, ती सुद्धा तिन्ही शहराला लिंकअप करण्याचं काम आम्ही करणार आहोत. वेगवेगळे फ्लायओव्हर्स असतील, वेगवेगळे योजना असतील, मुंबई युनिव्हर्सिटीचं उपकेंद्र हे सुद्धा पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिर असतील, जे आपलं सिव्हिल हॉस्पिटल आहे ते सुद्धा आम्ही अद्ययावत करतोय.
ही निवडणूक आम्ही पूर्णपणे विकासाच्या मुद्द्यावर जातोय. ठाणे लोकसभा मतदारसंघाला एक उज्ज्वल अशी परंपरा आहे. रामभाऊ म्हाळगी, राम कापसे, जगन्नाथ पाटील, स्वर्गीय प्रकाश परांजपे, डॉक्टर संजीव नाईक आणि सातत्याने ठाण्याचा खासदार हा दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये बोलणारा खासदार राहिलेला आहे. दुर्दैवाने मागच्या पाच वर्षामध्ये कुठल्याच प्रकारची विकास कामं असतील किंवा ठाण्यातील लोकांची समस्या प्रभावीपणे मांडण्यामध्ये राजन विचारे अपयशी राहिलेले आहेत आणि म्हणून लोक विकासाचा रोडमॅप आम्ही त्यांच्यापुढे घेऊन जात असताना त्याला प्राधान्य देतील आणि विकासावरच मतदान करतील ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. रेल्वेच्या अनेक समस्या आजही या मतदारसंघामध्ये आहेत. या मतदारसंघामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के लोक आज रेल्वेने प्रवास करतात. मीरा भाईंदर असेल, ठाणा असेल, नवी मुंबई असेल आणि त्यामुळे त्या सोडवण्यासाठी प्राथमिकता असेल.
तर ठाण्यामधल्या राजकीय स्थितीवर अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याबरोबर बातचीत करूयात. मिलिंदजी, यावेळेला आपण बघतोय की राष्ट्रवादीने ठाण्यामध्ये आपला उमेदवार बदललेला आहे आणि उमेदवारी यावेळेला आपण बघतोय की परांजपे यांना मिळाली आहे. काय करण्यापाठीमागचं?
हा, तसं बघितलं तर ठाणे लोकसभा मतदारसंघाचा पूर्व इतिहास जर पाहिला तर तो भाजपाच्या खासदारांचा इतिहास आहे. म्हणजे रामभाऊ कापसे असतील, जगन्नाथ पाटील असतील, हा सगळा त्यांचा मतदारसंघ होता. पण कालांतराने दोन म्हणजे ज्या वेळेला दोन हजार नऊ ज्या वेळेला मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळेला दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनी पहिल्यांदा ठाणे लोकसभा मतदारसंघ भाजपा किंवा शिवसेना या दोघांपैकी न राहता तो त्या स्वतःकडे खेचून घेतला. साधारणपणे पन्नास हजारांच्या मतांच्या फरकाने संजीव नाईक या ठिकाणाहून विजयी झालेले होते आणि त्यांनी त्यावेळेला शिवसेनेचे असलेले विजय चौगुले या नवख्या उमेदवाराचा पराभव केलेला होता. त्यामुळे साहजिकच काँग्रेस आणि राष्ट्रवादीची परंपरा किंवा त्यांचा जे जो आत्मविश्वास होता तो खूप वाढलेला होता. आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळामध्ये संजीव नाईक यांनी भरपूर या मतदारसंघामध्ये संपर्क ठेवला, काम करण्याचाही प्रयत्न प्रयत्न केला. तसं म्हटलं तर दोन हजार चौदाला ज्या वेळेला निवडणूक लागली त्यावेळेला त्यांच्यासमोर उभं राहण्याकरता शिवसेनेकडून युतीच्या वाटपामध्ये हा मतदारसंघ जेव्हा शिवसेनेकडे गेला तर त्यांच्या समोर उभं राहायला कोणी तयार नव्हतं. शिवसेनेनी बळजबरीने म्हणायला हवं खरं तर राजन विचारेंना तिकीट दिलं आणि राजन विचारे मोदी लाट मोदी लाटेच्या फायद्यामध्ये साधारणपणे पावणे तीन लाखाच्या मताधिक्याने निवडून आलेले होते. अशा परिस्थितीमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ही जर हा जर कालखंड पाहिला, या कालखंडामध्ये दुसरीकडे जर आपण पाहिलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं हळूहळू हळू या जिल्ह्यामधलं वर्चस्व जे आहे ते कमी होत गेलं आणि नवी मुंबई महानगरपालिकेपुरतं ते मर्यादित राहिलं. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं अस्तित्व आहे, परंतु ते जे आहे ते म्हणजे कळवा आणि मुंब्रा हा जो विधानसभा मतदारसंघ आहे एवढ्यापुरतं मर्यादित राहिलेला आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये नवी मुंबई, ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिका असा तीन महानगरपालिकांचा भाग येतो.
अगदी अगदी आपण जर तसं चित्र बघितलं तर ठाणे महानगरपालिका किंवा ठाण्याचं एकूण लोकसभा मतदारसंघ बघितलं, तीन प्रमुख शहरं तीन वेगळ्या पार्टींकडे पक्षांमध्ये सध्या त्यांच्यासोबत आहेत.
त्यातल्या
मग ठाणा शिवसेनेसोबत आहे, मीरा भाईंदर भाजपसोबत आहे. याआधी आपण बघितलं युतीमधले दोन प्रमुख पक्ष एकमेकांसोबत भांडत होते, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये निश्चितच संभ्रमावस्था होती. याचा प्रभाव यावेळेला निवडणुकीमध्ये कशा प्रकारे दिसतोय?
निश्चितपणे दिसतोय तो. आता आपण जर तीन पाहिलं तर तीन महानगरपालिका तीन वेगवेगळ्या पक्षांकडे आहेत. म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, ठाणे महानगरपालिका शिवसेनेकडे आहे आणि मीरा भाईंदर महानगरपालिका भाजपामध्ये आहे. जिथे दोन युतीचे पक्ष आहेत त्या म्हणजे ठाणे महानगरपालिकेमध्ये सत्ताधारी शिवसेनेचं भाजपच्या नगरसेवकांबरोबर पटत नाही आणि मीरा भाईंदरमध्ये भाजप शिवसेनेला जवळ घ्यायला तयार नाही, अशी परिस्थिती आहे. तिकडे नवी मुंबईत मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकमेकांशी जुळवून घेतलेलं आहे, कारण त्यांचा महापौर राष्ट्रवादीचा आहे आणि उपमहापौर जो आहे तो काँग्रेसचा आहे. मीरा भाईंदरमध्ये तसं चित्र नाहीये, शिवसेने शिवसेनेची सत्ता असलेल्या ठाण्यामध्ये तसं चित्र नाहीये. त्यांचा महापौरही शिवसेनेचा आहे आणि उपमहापौरही शिवसेनेचा आहे. मीरा भाईंदरमध्ये सुद्धा महापौर शिवसेनेचा आहे, उपमा सॉरी भाजपाचा आहे आणि उपमहापौर सुद्धा भाजपाचाच आहे. हे एकमेकांशी बिलकुल जुळवून घेताना दिसत नाहीये. अगदी काल परवापर्यंत जोपर्यंत ही युती होत जाहीर झालेली होती वरिष्ठ पातळीवरती, तोपर्यंत हे नेते एकमेकांना अक्षरशः पाण्यामध्ये पाहत होते. आज युती जरी जाहीर झालेली असली तरी परिस्थिती अशी आहे की नेते एकत्र बसलेले आहेत, परंतु कार्यकर्त्यांचं मनोमिलन अद्याप जसं व्हायला हवं तसं होताना दिसत नाहीये. ठाण्यामध्ये प्रचाराच्या वेळेला शिवसेनेचे कार्यकर्ते जिथे असतात तिथे भाजपाचे नगरसेवक प्रत्येक वेळेला सामील होताना दिसत नाहीयेत. मीरा भाईंदरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे, ज्या ठिकाणी भाजपचे नगरसेवक किंवा आमदार जे आहेत ते प्रचार फेरीमध्ये निघतात त्यावेळेला त्याच्याबरोबर शिवसेनेचे लोक असतातच अशी काही गॅरंटी नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची पण परिस्थिती साधारण तशाच पद्धतीची आहे. शिशिर,
अगदी अगदी. पण राजकारणा पलीकडे आपण जर बघितलं ठाण्याच्या प्रमुख समस्या कुठल्या आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या समस्या लोकांसमोर आल्यात आणि त्या सुटण्याचा मार्ग दिसतोय?
<laughs> निश्चितपणे ठाण्या ठाणे शहर मीरा, जसं आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मुंबईच्या अगदी वेशीवरती असलेलं नवी मुंबई असेल, ठाणे असेल किंवा मीरा भाईंदर असेल, मुंबई आणि याच्यामध्ये काहीही फरक राहिलेला नाही. त्यामुळे मुंबईच्या ज्या समस्या आहेत त्याच या सगळ्या ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या समस्या आहेत. इथे वाहतुकीचा प्रचंड मोठा ताण सहन करावा लागतोय, कारण मुंबईमध्ये येणारे जे सगळे जी जनता आहे किंवा जे सगळे लोक आहेत हे सगळे राहतात ते या उपनगरांमध्ये, नवी मुंबईत राहतात, ठाण्यात राहतात, मीरा भाईंदरमध्ये राहतात.
अगदी अगदी
त्यामुळे त्यांना रेल्वेच्या फार मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतं. रेल्वेच्या फेऱ्या कितीही वाढल्या तरी गर्दी काही कमी होत नाही, ही परिस्थिती आहे. ठाण्याला विशेषतः ठाण्यामध्ये आता जे ठाणे जे रेल्वे स्थानक आहे याला पर्यायी रेल्वे स्थानक निर्माण करण्याची योजना त्यावेळेला शिवसेनेचे चार वेळेला जे खासदार म्हणून निवडून आले प्रकाश परांजपे यांनी मांडली होती. सध्या जे मनोरुग्णालय आहे ठाण्याचं त्या ठिकाणी हे पर्यायी रेल्वे स्थानक व्हावं अशी अपेक्षा होती.
अगदी अगदी धन्यवाद मिलिंदजी, या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघितलं कशा प्रकारे ठाणे सध्याची स्थिती आहे, राजकीय स्थिती काय, पण ठाण्यामधल्या सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात.
कुठलाही एरिया म्हणा ठाण्यातला, रहदारीसाठी म्हणजे जी वाहनं हल्ली खूप वाढत चाललेली आहेत आणि आम्ही पायी चालणाऱ्या लोकांची खूप मुसीबत झालेली आहे. फुटपाथ मोठे झाले ते झालेत, पण कधी कधी लोक त्याचा वापर करत नाही. त्याच्यामुळे रस्त्यावरती लोक पार्किंग गाड्या करतात, त्याच्यामुळे चालणं कठीण झालेलं आहे.
ठाण्यामध्ये जशा आतापर्यंत पाण्याची खूप सोय होती व्यवस्थित, पण उन्हाळा झाल्यामुळे पाणी कमतरता जाणवते. त्यामुळे धरणांची सोय वाढ झाली पाहिजे, पाठपुरावा त्याचा केला पाहिजे. आणि ट्रॅफिकची सुद्धा खूप ठाण्यामध्ये ट्रॅफिकसुद्धा खूप त्रासदायक आहे. त्यामुळे ट्रॅफिकसाठी सुद्धा काहीतरी केलं हवं करायला हवं आहे.
माझी अशी अपेक्षा आहे की ठाण्यामध्ये विद्यापीठ स्वतंत्र व्हावं. आत्ता पण आम्हाला मुंबई विद्यापीठमध्ये जावं लागतं आहे. लहानपणापासून ऐकतो आहे की ठाण्यामध्ये स्वतंत्र विद्यापीठ व्हावं, परंतु अजूनपर्यंत झालं नाही आहे.
ट्रेन खूप वेळा वेळेवर नसतात आणि त्यामुळे गर्दी होते. सो ट्रेनच्या फ्रिक्वेन्सीज वाढायला पाहिजेत. आणि यावेळेस मी पहिल्यांदाच मत देणार आहे. सो मी मा माझ्या गव्हर्नमेंटकडून, शासनाकडून अशा अपेक्षा आहेत की त्यांनी वुमन एम्पॉवरमेंटसाठी पण काही ना काहीतरी केलं पाहिजे.
एकोणीसचा हा भाग इथंच संपला. तिसऱ्या टप्प्याचं मतदान आज संपल्यानंतर राज्यातील उर्वरित सतरा मतदारसंघांसाठीचा प्रचार आता शिल्लक राहिला आहे. या राज्यातल्या शेवटच्या टप्प्यासाठी होणाऱ्या प्रचाराबाबतच्या घडामोडी आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. यासोबतच ईशान्य मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या दोन मतदारसंघांचा आढावा देखील आपण घेणार आहोत. जनादेश कार्यक्रमाचे सर्व भाग आपण यूट्यूब आणि ट्विटरवरही पाहायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात उद्या साडेसात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.